Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आणि आत्ता मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे. मी तुम्हाला दाखवते, ही आहे माझी मैत्रिणी. <laughs> मी आता तिच्याकडे आले. येण्याचं कारण असं आहे की मला हातावर मेहंदी काढायची. हातावर तारखेला माझ्या नणदेचा साखरपुडा आहे. त्या हातावर मेहंदी काढायची आणि ती खूप छान मेहंदी काढते, म्हणून मी तिच्याकडे आज आले. आता बघू आम्ही किती वेळ टाईम पुढे, तोपर्यंत बाय बाय. कपडे चेंज केलेत. ठीक असते आता ती बिचारी. काही मी येताना मला ना लक्षात नाही आलं ब्लॉग बनवायचं असं पटकन, कारण एवढी सवय नाही आहे मला ब्लॉग बनवायची. आणि मी आता इथे येऊन बघते कार्टून. मला कार्टून खूप जास्त आवडतात. कोन घेऊन आली येताना मी, मेहंदीचे कोन घेऊन आले दोन. मला मेहंदी खूप जास्त आवडते काढायला आणि कुठे काही फंक्शन असं कधीतरी मी अशी मेकअप वगैरे करते. मला खूप. आणि बघूयात आता ती कशी मेहंदी काढते माझ्या हातावर. आणि मी दोन्ही हातावर मेहंदी काढणार आहे आज. बघती केले एवढी मस्तपैकी छान अशी. फंक्शन असेल ना तेव्हा माझ्या चेहऱ्यावर असं काहीतरी उठतं खायला. तर मी वॅक्स करते. ऐ ग, मेहंदीच्या आधी वॅक्स करणं गरजेचं आहे मला. ऐ ग, वॅक्स करून झालंय. आता मला बनवते मॅगी बनवते मला. बघा, बिचारीला आल्यावर मी कामं लावलेत. <laughs>
सब्जी दूं क्या?
हा, ते मी आले आणि तिला ती कामं करते.
तो उसमें क्या है, कब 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 आई थी? आई भी नहीं है. हाँ, जब से वो रूम खोली तब से आई ही नहीं.
अभी आई ना मैं.
अभी आई है.
बहुत महीने बाद आई ना मैं.
साल भर हो गया होगा. साल भर कब होगा पता है हमको? जनवरी में. याद कर, हम लोग 28 जनवरी को वहाँ से वो किए थे, तो अभी 2 महीना बाकी है. दिसंबर, जनवरी, 2 महीने.
वर्षाने मी हिच्याकडे आले आणि वर्षाने आम्ही भेटलोय, नाहीतर नाही भेटत आम्ही दोघी, नाहीच येत. मग ती दुसरीकडे राहते. म्हणजे मेहंदी काढायला आली त्या हिशोबाने मी भेटली सुद्धा तिला आता.
मेहंदी के चक्कर में तो मिले हैं.
आणि मॅगी खाते हो.
नहीं तो वो भी.
आता परसों भी आऊंगी ना मैं.
हाँ.
24 तारीख को. 11ला 5 मिनटं कमी आहेत आणि तिने मला दिले चपाती आणि भाजी. सोबत मी TV बघते. चला, आपण पहिला खाऊन घेऊयात. काढायला सुरुवात केली. एवढी मेहंदी काढले, पण आपोआप तिचं पूर्ण सगळं बाहेर येते. अरे, पूर्ण पूर्ण बाहेर येतंय ते. आता बघूया आता. खूप सुंदर मेहंदी काढले त्याने, अर्धीच झाले तरी खूप छान काढले मेहंदी. पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते मेहंदी माझी. तिने एक मेहंदी पूर्ण काढले एका हातावर, खूप सुंदर काढली मेहंदी तिने. पाठी अजून काढायचे, मग तू मेहंदी मला बघून खूप छान वाटते.
सिंघाड़े का आटे का बनाई हूँ।
टिंग. अरे मेहंदी काढते, अजून एक हात आहे माझा. आता माझा एक हात झालाय आणि खूप छान दिसतो. इकडे खाली ना स्कूल आहे ते ना, लहान मुलगी गाणं बोलते, म्हणजे दिसत नाही इथे, आवाज येत असेल तुम्हाला.